पारनेर येथील सुपा येथे नगर पुणे हायवेवर सोपानराव वडेवाले शाखेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार निलेश लंके, मनसेचे वसंतराव मोरे, पारनेर नगर पंचायतीचे उपनगराध्यक्ष राजूभाई शेख, आनंद बेकरीचे संचालक योगेश पवळे, माजी आमदार विजय औटी, गौरव गोडसे, शाखेचे संचालक बजरंग सोपानराव महांकाळ, आराध्य डेव्हलपर्सचे वैभव काळे, विकी महांकाळ, यश महांकाळ आदी उपस्थित होते. सोपानराव सीताराम महांकाळ यांनी 1983 साली सोपानराव वडेवाले या नावाने सुरू केलेल्या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. त्यांच्या पश्चात बजरंग महांकाळ यांनी कोटला स्टँडच्या परिसरात प्रथम शाखा सुरू केली. त्यानंतर कायनेटिक चौक, पाईपलाईन रोड, MIDC आणि शेंडी येथे शाखा सुरू केल्या. त्यानंतर अल्पावधीतच सुपा येथे सहावी शाखा सुरू केली. स्वादिष्ट, रुचकर आणि गुणवत्तापूर्ण आणि प्रसिद्ध वडेवाले म्हणून सोपानराव वडेवाले यांचा जिल्ह्यात नावलौकिक आहे. ग्राहकांच्या पसंतीस प्राधान्य देऊन ग्राहकांना उत्तम सेवा देण्याच्या दृष्टीने आणि खवय्यांच्या आग्रहास्तव सुपा येथे सोपानराव वडेवाले नावाची शाखा सुरू करण्यात आली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.